घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
आवाज दो! आवाज दो! लढेंगे! लढेंगे! नोकरी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
नोकरी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बिरसा मुंडा करा पुकार.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला जो काय नाशिक या ठिकाणी आपण गेलेलो होतो आणि ते ठिकाणी पेसा भरती आक्रमण आंदोलन ते ठिकाणी काढलेलं होतं आणि ते आंदोलनमध्ये कोणते विषय मांडलं, ते ठिकाणी काय झालं हे आंदोलनमध्ये, तर या व्हिडिओ तुम्हाला नगा मिळेल. आणि ते ठिकाणी कलेक्टर ऑफिस ते ठिकाणी पण जाऊन ना रस्ता बंद केलेला होता, तो पण या व्हिडिओ थोडक्याशी तुम्हाला नागा मिळेल. ते ठिकाणी जे काय अधिकारी आहेत त्यांनी कोणते विषय मांडले ते या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगाला तरी तुम्हाला समजेल ते ठिकाणी पेसा भरतीमध्ये काय झालं आणि आंदोलनमध्ये काय झालं ते तुम्हाला या व्हिडिओत नांगाया मिळेल.
आपल्याला सगळ्या पक्षाच्या आणि सगळे सत्ताधारी असेल, विरोधी पक्ष असेल, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन तुमचा जो काही इथं जे उपोषणकर्ते आहेत त्यांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, याच्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि म्हणून इथं सगळ्यांचं म्हणणं आपल्याला ऐकून घ्यायचं आहे, परंतु आपल्याला जे काही सत्ताधारी पक्ष असेल, सत्तेवरती असतील, बँकेवरती कोणी संचालक असेल, ह्या सगळ्यांना आपल्याला आपल्या आंदोलनाबरोबर घ्यायचं आहे आणि सरकारकडून आपला प्रश्न सोडवून घ्यायचा आहे. इथं कोणालाही राजकारण करायचं नाही आहे. इथं सगळ्या पक्षाचे उपोषणकर्ते आहेत. कोणी भाजपच्या कुठल्या तरी कार्यकर्त्याचा मुलगा असेल, कोणी काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा मुलगा असेल, कोणी अजून दुसऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा मुलगा असेल, त्यामुळे इथं पक्ष हा विषयच नाही आहे. इथं आहे विषय आदिवासींच्या प्रश्नाचा, आदिवासींच्या प्रश्नाचा विषय आहे. आपला प्रश्न आला की सरकारला कुठेतरी अडचण येते.
आणि म्हणून आज आपण संबंध 13 जिल्ह्यातील, महाराष्ट्राच्या 13 जिल्ह्यातील जे कार्यकर्ते आहेत, जे उपोषणकर्ते आहेत, त्या 13 जिल्ह्यातील संबंध सत्तेवर असेल किंवा आंदोलनामध्ये असेल, त्या सगळ्या विविध पक्षाच्या सर्व जे काही बँकेवरती कोणी संचालक गेला असेल, तिथं जिल्हा परिषदला सदस्य असेल, आमदार असतील, खासदार असतील, ह्या सगळ्यांनी मिळून हा जो काही आपला प्रश्न थांबवलेला आहे कोर्टाच्या आदेशाचा निमित्त करून, तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला इथं आज आपण सर्व जमलेलो आहोत. कालपर्यंत आपण पाठिंबा देऊन जात होतो, उपोषणकर्त्याला फक्त पाठिंबा देऊन जात होतो. आज आपण असं ठरवलं होतं, 4 तारखेला आपण असा निर्णय घेतला की आपण पुऱ्या जिल्ह्यामधून, 13 जिल्ह्यामधून आपल्या आपल्या परीने लोकांना निरोप देऊन पाठिंबा देण्यासाठी आपण बोलवलेलं होतं. ठाणे जिल्ह्यातील आपले विनोद निकोले, अरे वरती येणार आहे, या ना, या ना, आहे जागा आहे. माणसाने हालचाल केली की जागा मिळते, तुला माहित नाही का? आज आपले इथं खोसकर साहेब आपले इगतपुरीचे आमदार आलेले आहेत, डहाणूचे निकोले साहेब आलेले आहेत, त्यानंतर सरोजताई आहे रे, या ना वरती या ना जरा. आमदार महोदयांना इथं जागा द्या वरती, स्टेजवरती. भारतीताई तुम्ही पण आहात ना, या ना वरती या ना. आपले फरांदे मॅडम आहेत, भारतीताई माजी केंद्रीय मंत्री त्या पण इथं आहेत. आपल्या नाशिक जिल्ह्याच्या नाशिक शहराच्या महापौर भारतीताई आहेत, त्यांना भानसीताई आहेत, त्यांना माझी विनंती आहे त्यांनी थोडं थोडं आपल्या आपण पण जरा मागे सरका आणि वरती या ना, वरती या. या चर्चेमध्ये सुद्धा मंत्री महोदयांनी अशा प्रकारचा कुठला असा ठोस आश्वासन दिलं नाही किंवा ठोस कारवाई केली नाही की तुम्हाला <clears throat> जी तुमची मागणी आहे ती आम्ही पूर्ण करू. त्याने सांगितलं की हे वरपासून आपल्याला चर्चा करावी लागेल, सुप्रीम कोर्टाचा प्रश्न आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या प्रश्नावरती व्यवस्थितपणे चर्चा करून यातून मार्ग काढावा लागेल. त्यामुळं तुम्ही तिथं जे उपोषण सुरू केलेलं आहे, उपोषण तुम्ही सोडून द्या, पोट भरा, पोटभर खा आणि तिथं बसा.
म्हणजे उपोषणाची धास्ती, ऐका ऐका जरा, उपोषणाची धास्ती एखादा मेला तर सरकारवरती येईल, एवढं फक्त सोयीचं बाजूला करा आणि मग भरपूर खा आणि तिथं झोपून राहा. इलेक्शन आता जे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीचा आचारसंहिता 15 ते 18 तारखेच्या जवळपास सप्टेंबरच्या ही लागणार आहे आणि म्हणून आता एकच महिना राहिला आहे. ह्या एक महिन्यामध्ये ही तुमची थोडीशी सरकवत सरकवत इलेक्शनची आचारसंहिता लागली की तुमचं उपोषण गेलं कामातून, तुमचं धरणं पण काही उपयोगात येणार नाही. सगळेच अधिकाऱ्यापासून तर राज्यकर्ते म्हणतील आता आचारसंहिता लागली, कुठला तुम्हाला नोकरीची ऑर्डर देता येणार नाही आता निवडणूक झाल्यानंतर पुढे. आणि त्यामुळं आपला जो प्रश्न आहे हा प्रश्न तसाच भिजत पडणार आहे. आता याला जर निर्णायकपणे आपल्याला काहीतरी तुकडाच पाडायचा आहे, यातून मार्गच काढायचा आहे, हे जर आपल्याला निश्चित करायचं असेल तर आपल्याला एक निर्धार करावा लागेल. आणि आता आपण कमिशनर मॅडमकडं याची सूचना द्यायला जातोय की हा प्रश्न ताबडतोब मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांकडे, कारण सामान्य प्रशासन खातं हे मुख्यमंत्री साहेबांकडे आहे आणि म्हणून शिंदे साहेबांकडे मिटिंग लावावी, सर्व जे संबंधित अधिकारी आणि संबंधित मंत्री त्या मिटिंगला बोलवावेत आणि त्या ठिकाणी याच्यावरती कायदेशीर चर्चा करून आपल्याला हा मार्ग मोकळा करून द्यावा. आणि अशा प्रकारचा जर निर्णय होत असेल तर आपण त्या दिवशी आपलं आंदोलन मागे घेऊ, अन्यथा आपण त्या मॅडमकडं आज आपण जातोय, त्यांना आपण आपली सूचना मांडतोय आणि त्यांना एक नोटीस देणार आहोत आपण की जर 21 तारखेपर्यंत, 21 तारीख बुधवार येते, 21 तारखेपर्यंत ऐकून घ्या जरा, अरे ऐकून घ्या,
ऐकून घ्या,
ओय ऐकून घ्या, ऐकून घ्या.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. विजय असो, विजय असो.
आवाज दो! आवाज दो! लढेंगे! लढेंगे! नोकरी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
नोकरी आमच्या हक्काची!
नाही कुणाच्या बापाची!
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही!
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही!
बिरसा मुंडा करा पुकार!
उलगुलान, उलगुलान!
बिरसा मुंडा करा पुकार!
उलगुलान, उलगुलान!
नागोजी डोंगरे करा पुकार!
उलगुलान, उलगुलान!